नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने टेटची एक्झाम ॲप्लिकेशन जेव्हा स्टार्ट केले होते तेव्हा ज्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनांप्रमाणे आता जे कमेंट सेक्शनमध्ये क्वेश्चन आलेले आहेत किंवा येतात, डॉक्युमेंट्स नेमकी कधीपर्यंतचे लागतील किंवा आत्ता काढलेले डॉक्युमेंट्स चालतील का, मग एज्युकेशनल प्रोफेशनल असतील त्यातील किंवा सामाजिक आणि समांतर आरक्षणाचे डॉक्युमेंट्स आत्तापर्यंत चालतील का, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे वयोमर्यादा. तर या संदर्भातली अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यासाठीची अपडेट पाहण्यासाठी आपल्याला जे त्यांचं नोटिफिकेशन आहे त्या नोटिफिकेशनमध्ये ओपन करावं लागेल. आता इथे जे आहे ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो कालावधी देण्यात आलेला आहे तर तो कालावधी या ठिकाणी दिलेला आहे 10 मे, परंतु नंतर पुन्हा एक नोटिफिकेशन काढून त्यामध्ये 4-5 दिवसांची मुदतवाढ दिलेली होती आणि ती 14 मेपर्यंत करण्यात आलेली होती. हे जे ॲप्लिकेशन होतं त्या इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला डायरेक्टली या ठिकाणी आरक्षण आणि पदसंख्या या संदर्भातल्या जो 4 नंबरचा मुद्दा मेन्शन केलेला आहे त्या 4 नंबरच्या मुद्द्यामध्ये पण जो 11 नंबरचा पॉईंट आहे त्या ठिकाणी यायचं आहे. आता या ठिकाणी आल्यानंतर बघा आरक्षणाचा, आता आरक्षणामध्ये दोन, एक सामाजिक आणि समांतर. एक तुमचा जात प्रवर्ग ज्या आरक्षणात येतो ते झालं तुमचं सामाजिक, आणि समजा तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील तर ते झालं तुमचं समांतर आरक्षण. म्हणजे दोन्ही प्रकारचे तुमचे आरक्षणाचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की जे तुम्हाला जाहिरातीत स्वीकारण्याचा जो दिनांक आहे, तुम्हाला ॲप्लिकेशन जेव्हा हे जे ॲप्लिकेशन सुरू केलं होतं ती जाहिरात, तर त्या जाहिरातीच्या दिनांकापूर्वीचे वैध प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजेच हे ॲप्लिकेशन जेव्हा सुरू होते ते थोडक्यात मुदतवाढ देऊन 14 मेपर्यंत करण्यात आले होते. तर तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे मग ते सामाजिक आरक्षण किंवा समांतर आरक्षण असो तर ते 14 मे पूर्वीचे असायला पाहिजे, म्हणजे त्या 14 मेपर्यंत ते व्हॅलिड असायला पाहिजे. फक्त यामध्ये एक सूट देण्यात आली होती ती म्हणजे NCLसाठी. तर ते देखील प्रसिद्धीपत्रक त्यांनी नंतर काढलं आणि सांगितलं की ज्या विद्यार्थ्यांचे NCLसाठी ॲप्लिकेशन केलेले आहे त्यांची जी पोचपावती आहे ते सुद्धा अप्लाय करू शकतात. म्हणजेच NCL 14 मेच्या नंतरचं चालेल, परंतु त्याची पावती जे टोकन पावती तुम्हाला मिळते ती 14 तारखेपर्यंतची असायला हवी आणि बाकीचे डॉक्युमेंट्स मात्र 14 मेच्या पूर्वीचेच असायला हवे, म्हणजे व्हॅलिड असायला हवे असं मेन्शन करण्यात आलेलं आहे. म्हणजेच कोणतेही डॉक्युमेंट्स असो, त्या ठिकाणी ते 14 मेच्या पूर्वीचे व्हॅलिड असायला हवेत. फक्त ॲपियरचे जे विद्यार्थी होते त्यांना दिलेली संधी ते विद्यार्थी सोडून आणि NCLचं नंतर तुम्हाला NCL मिळणार, ज्यांनी पोचपावती तेव्हा ज्यांच्याकडे पोचपावती होती त्यांचं एक NCL नंतर येईल आणि जे ॲपियरचे विद्यार्थी होते ते एवढेच डॉक्युमेंट्स वगळून बाकीच्यांना 14 मेच्या पूर्वीचे असायला हवेत असा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे वयाच्या संदर्भात. आता उमेदवाराचं कमीत कमी वय 18 वर्षे सांगितले, परंतु जास्तीत जास्त वय किती असावं याचं स्पष्टीकरण इथे दिलेलं नाही. परंतु उमेदवाराचं वय जास्तीत जास्त हे 38 असावं. जे कॅटेगरी आहेत याचा एक व्यवस्थित व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. जे आरक्षणामध्ये येतात त्यांच्यासाठी वयोमर्यादा ही वाढवलेली असते, परंतु जे ओपन असतात त्यांच्यासाठी 38 असतं. नंतर कोरोनाचे 2 वर्ष त्यांना वाढवून देण्यात आले होते, 40 करण्यात आलं होतं, परंतु इथे हा उल्लेख नाही. परंतु तरीसुद्धा एक गोष्ट यामध्ये लिहिलेली आहे की शालेय शिक्षण विभाग जे निश्चित करेल ती वयोमर्यादा या ठिकाणी लागू राहील. म्हणजे मिनिमम वयोमर्यादा 18 दिलेली आहे, परंतु मॅक्झिमम याचा उल्लेख यामध्ये केला नाही. आता हा उल्लेख केला नाही म्हणजे त्या ठिकाणी 2 वर्ष सरसकट सूट बऱ्याच भरतीमध्ये देण्यात आलेली आहे, जी 2022च्या टेटसाठी सुद्धा त्या टेटवरती भरण्यात आलेल्या ज्या रिक्त पदांच्या जाहिराती होत्या त्यामध्ये सुद्धा 2 वर्षाची सूट देण्यात आलेली होती. आता टेट 3 मध्ये ॲप्लिकेशनच्या वेळेस हा उल्लेख नाही, परंतु जेव्हा जाहिराती येतील आता विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार यामध्ये या वयामध्ये सूट मिळू शकते. हे ते NCLच्या संदर्भातलं प्रसिद्धीपत्रक आहे, ज्यामध्ये NCLची तुम्हाला टोकन पावती चालून जाईल असं मेन्शन करण्यात आलं होतं. आणि इथे उल्लेख आहे 14 मेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स 14 मे पूर्वीचे असावे, त्या वेळेसचे व्हॅलिड असावे आणि NCL आणि ॲपियर विद्यार्थ्यांचे रिझल्ट ह्या गोष्टी सोडून त्यांच्यासाठी फक्त 14 मेचे चालतील, कारण तेव्हा ते ॲपियर होते आणि NCLवाल्यांकडे टोकन पावती होती, त्यामुळे ह्या दोन गोष्टी तुम्हाला चालून जातील. आता वयोमर्यादेच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर एक तर विद्यार्थ्यांसाठी वयोमर्यादेत 2 वर्षांची सूट मिळेल किंवा जेव्हा एक्झाम झाली पुढे जेव्हा जाहिराती येतील तर तेव्हाचं वय कन्सिडर न करता जेव्हा एक्झाम घेण्यात आली होती ते तेव्हाचंच वय कन्सिडर केलं जाईल. म्हणजेच वयामध्ये तुम्हाला देखील सूट मिळू शकते. किंवा ज्या म्हणजे ॲप्लिकेशन जेव्हा विद्यार्थ्यांचे जास्त जातात तेव्हा देखील परीक्षा परिषदेच्या नियमांमध्ये बदल होतात, कारण ही शिक्षक भरती आहे. आता तसं बघितलं तर एखादी परीक्षा झाल्यानंतर नियमांमध्ये बदल होत नाहीत, परंतु शिक्षक भरती ही सगळ्याच गोष्टींसाठी अपवाद आहे. मग ती पदभरती असेल किंवा नियमावली असेल. जर आपण कास्ट आणि ओपन TET किंवा CTETचा पासिंगचा क्रायटेरिया बघितला तर तो देखील नंतर त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे, जी की मेरिट लिस्ट प्रसिद्ध करायच्या वेळेस तेव्हा तर एक्झाम वगैरे सगळ्या होऊन गेलेल्या होत्या. असे काही क्रायटेरिया आहे. किंवा आत्ता आपण TETचा जर संदर्भ घेतला तर महाराष्ट्रामध्ये सर्वच शिक्षकांना, महाराष्ट्रामध्येच काय सगळीकडे सर्व शिक्षकांना पहिली ते आठवीसाठी TET compulsory करण्यात आली. आता त्या शिक्षकांनी देखील रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेले आहे की एखादी भरती झाल्याच्या नंतर तुम्ही नियमांमध्ये जर बदल केले तर ते पुढच्या गोष्टींसाठी त्यासाठी लागू असतात, ऑलरेडी भरती केलेल्या गोष्टींसाठी लागू नसतात. आता TET ही नंतर आली होती. आता त्या शिक्षकांनी TETची परीक्षा द्यायची की नाही किंवा दिली पाहिजे ही गोष्ट जरी वेगळी ठेवली तरीसुद्धा नंतर नियमांमध्ये बदल झालेले असूनसुद्धा त्या शिक्षकांनाही लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे शिक्षक भरती ही खूप वेगळी भरती आहे, जी की इतर भरतींसारखं त्याला कम्पेअर करणंसुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे यामध्ये ह्या नियमांमध्ये बदल होऊ शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आता जर तुम्ही EWSचा विचार केला किंवा SEBC आरक्षणाचा विचार केला किंवा जे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याचा विचार केला तर मध्येच मुलांनासुद्धा अगदी कमी वेळ देण्यात आला होता की ज्यांचं EWS आरक्षण होतं पण कुणबी प्रमाणपत्र भेटलं ते EWSमध्ये राहू शकत नाही, त्यांना कुणबीमध्ये जावं लागलं, OBCचा त्यांना दाखला द्यावा लागला. आता ज्या विद्यार्थ्यांनी काढलाच नसेल ते ते ओपन कॅटेगरीमधनं गेले आणि ज्या विद्यार्थ्यांकडे EWSचं होतं त्यांनासुद्धा ओपनमध्येच जावं लागणार तेव्हा. आणि ज्या विद्यार्थ्यांचा मराठा समाजाचं SEBCचं आरक्षण सर्टिफिकेट त्यांनी काढलं तर त्यांना SEBCमधनं आरक्षण घेता येतं. पण ज्या विद्यार्थ्यांनी OBC काढलं नाही किंवा SEBC काढलं नाही तर त्यांना हे ऑलरेडी त्यांनी EWSचं काढून ठेवलेलं असेल तर त्यांचं या ठिकाणी नुकसान होतं. म्हणजे एक तर विद्यार्थ्यांना जर काही बदल केला तर विद्यार्थ्यांना तेवढी मुदत तरी द्यावी लागते, नाहीतर मग ते बदल केला असेल किंवा करायचा असेल तर कुठल्याही गोष्टीचे ॲप्लिकेशन सुरू होण्याच्या आधी हे बदल करण्यात येणं जास्त गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आता दुसरी गोष्ट अशी आहे की रिपीट रिपीट जे विद्यार्थी पुन्हा पुन्हा जॉईन होतात किंवा नवीन पदा याच्यावरती लागतात. आता तो नियमच असा आहे पहिला की पहिली ते पाचवीसाठी पात्र असेल तर तो 6वी ते 8वीसाठी, नंतर 9वी ते 10वीसाठी, 11वी ते 12वीसाठी, म्हणजे याच्यानुसार त्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेनुसार ते पुढच्या वर्गांसाठी पात्र असतात, परंतु असे रिवर्स नसतात. हा तो पहिला नियम आहे. मग शिक्षक भरतीमध्ये पहिली ते पाचवीची लिस्ट आधी लावण्यापेक्षा रिव्हर्सने लिस्ट लावलेली कधीही बेटर ठरेल. तर त्यामुळे होईन काय की एकच विद्यार्थी हा पुन्हा पुन्हा जॉईन किंवा पुन्हा पुन्हा त्या विद्यार्थ्याचं लिस्टमध्ये नाव येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2017 असेल किंवा 2022 असेल तेव्हापासून करण्यात आलेली जी मागणी आहे ती म्हणजे वेटिंग लिस्ट. जर वेटिंग लिस्ट लावण्यात आली तर यामध्ये खूप फायदा होईल. नाहीतर पुन्हा जागा रिक्त राहण्याचा, म्हणजे विद्यार्थी पण असतात, अभियोग्यताधारकही असतात, परंतु तरीसुद्धा जागा रिक्त राहतात, कारण या ठिकाणी वेटिंग लिस्ट लावली जात नाही. खूप महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आहेत यामध्ये, जसे वेटिंग लिस्ट आहे किंवा निवड यादी जी आहे ती पहिली वरच्या वर्गांची लावण्यात यावी, जेणेकरून त्यांना त्यांच्या एज्युकेशननुसार पहिला चान्स हा मोठ्या वर्गांचा मिळेल. पुन्हा आता विद्यार्थ्यांची मागणी आहे, हे जे कास्ट किंवा जे बाकीचे डॉक्युमेंट्स आहे ते पुढचे देखील त्यांनी अप्लाय त्या ठिकाणी लागू करावे, ॲप्लिकेबल करावेत. आणि दुसरं म्हणजे एक वयोमर्यादेमध्ये सूट मिळावी. वयोमर्यादेमध्ये सूट मिळून जाईल, कारण ती खूप अभियोग्यताधारकांची मागणी आहे आणि ते बाकीच्या भरतीनुसार जरी बघितलं आणि नाही बघितलं तरी ती एक व्हॅलिड रिझन आहे त्यामध्ये. कारण यामध्ये पुन्हा टेट 4 ही नेमकी कधी होईल हे कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळे जेवढ्या काही विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत, जेवढे जास्त त्या ठिकाणी ॲप्लिकेशन जातील किंवा जास्त मागण्या वाढतील किंवा खरंच एवढं अभियोग्यताधारकांसाठी ही गोष्ट इम्पॉर्टंट आहे, एवढं जे जे जास्तीत जास्त मिळेल किंवा त्यांना पटवून देता येईल तेवढ्या जास्त अपेक्षा पूर्ण होतील. परंतु सध्या तरी नोटिफिकेशननुसार जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला 14 एप्रिलपर्यंतचे, त्या दिवसापर्यंतचे व्हॅलिड चालणार आहेत. फक्त ते 2-3 तुम्हाला NCL आणि ॲपियर सोडून बाकीचे सांगायचं झालं तर. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.